नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचं मनोज पाटील या ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे कृष्ण जन्माष्टमी. तर कृष्ण जन्माष्टमी निमित्त आमच्या विवेकानंद विद्यालयात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि तर आज आपण जाणार आहोत विवेकानंद विद्यालयात. तर चला तर मग विवेकानंद विद्यालय या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचं Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. त्यानिमित्ताने आमच्या विवेकानंद विद्यालयात सुंदर असा जन्माष्टमीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. मुलं कृष्ण बनून आलेले आहेत तर मुली राधा बनून आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, मोठ्या आनंदाने सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी कार्यक्रम साजरा करत आहेत. तर मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. या सणाला आपण गोकुळाष्टमी असेही म्हणतो. दरवर्षी हा सण भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचा अवतार मानले जातात. श्रीकृष्ण हे माता देवकी व पिता वासुदेव यांचे आठवे पुत्र होते. श्रीकृष्ण जन्म जन्मदिवसाचे स्मरण म्हणून ही जन्माष्टमी मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. त्या काळी मथुरेचा राजा कंस हा खूप अत्याचारी व अन्यायी होता. त्याला एकदा अशी आकाशवाणी झाली होती की त्याची बहीण देवकी हिचा आठवा पुत्र त्याचा वध करेल. म्हणून कंसाने देवकी व वासुदेवाला बंदी बनवून अंधार कोठडीत ठेवले. कंसाने देवकीच्या सात मुलांना मारले. देवकीला जेव्हा आठवा पुत्र जन्मला तेव्हा भगवान विष्णूंनी वासुदेवाला असा आदेश दिला की या पुत्राला नंदाच्या घरी ठेव. त्यानुसार वासुदेवाने आपल्या आठवा पुत्राला यशोदा माता व नंद बाबा यांच्या घरी सुरक्षित ठेवले. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सर्वत्र भक्तिमय वातावरण असते. आपण पाहू शकतात, आपल्या विवेकानंद विद्यालयात सुद्धा एक प्रकारचं भक्तिमय वातावरण तयार झालेलं आहे. आणि जे मुलं आहेत त्या कृष्णाचा त्यांनी जो वेश परिधान केलेला आहे, खूप आनंदाने ते या ठिकाणी साजरा करताना दिसत आहेत कृष्ण जन्माष्टमी. आणि ज्या मुली आहेत त्यांनी राधा बनून एक प्रकारे सुंदर असा वेश परिधान करून त्यासुद्धा आपल्याला आनंदित या ठिकाणी दिसत आहेत. सर्व शिक्षक शिक्षिका यांनी सुद्धा जन्माष्टमीच्या कार्यक्रमाला उत्साहाने सहभागी ते झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतात सुंदर असं आनंदाचं वातावरण आज आपल्या शाळेत निर्माण झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की श्रीकृष्णांची सर्व मंदिरे आज सजवली जातात आणि या दिवशी लोक रात्रभर जागरण पण करत असतात. सर्वत्र श्रीकृष्णाचे भजन व कीर्तन केले जाते. जन्माष्टमी नंतर दुसऱ्या दिवशी गोपाळकाला असतो. या दिवशी दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. आपल्या शाळेतही आज दहीहंडीची कॉम्पिटिशन जे वेगवेगळे हाऊस आहेत त्यांच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि त्याप्रमाणे आपल्या चोपड्या चोपडा शहरमध्ये गांधी चौकात पण आज म्हणजे दहीहंडीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या वेगवेगळ्या शहरात जसं मुंबई असेल, नंतर पुणे, नाशिक या मोठ्या शहरातही दहीहंडी कॉम्पिटिशनचा कार्यक्रम आयोजन त्या ठिकाणी करण्यात येत असतं आणि मोठ्या प्रमाणावर बक्षिसांची जी रक्कम असते, जो ग्रुप जिंकतो, यशस्वीपणे दहीहंडी जो फोडत असतो त्याला वेगवेगळ्या प्रकारचे बक्षीस दिलं दिली जात असतात. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण सर्वांना आनंद व उत्साह देत असतो. हा सण वाईट परिस्थिती असताना देखील यश कसे मिळवावे याची शिकवणही देत असतो. श्रीकृष्णाचे काही अनमोल विचार आपण या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जाणून घेणार आहोत. ही जर विचार तुम्ही इम्प्लिमेंट केले आपल्या आयुष्यात सुद्धा तर वेगवेगळ्या प्रकारचे आत्मविश्वास तुमच्यामध्ये वाढेल आणि तुम्ही कुठलंही यश आपल्या जीवनात संपादन करू शकतात. तर कृष्ण या ठिकाणी सांगतात, भरोसा खुद पर रखो तो ताकद बन जाती है, भरोसा खुद पर रखो तो ताकद बन जाती है और दूसरों पर रखो तो कमजोरी बन जाती है. तर म्हणून आपण जो विश्वास आहे तो आपल्यावरच ठेवला पाहिजे. दुसऱ्यावर जर आपण डिपेंड राहिलो तर ती आपली कमजोरी बनून जाते आणि आपल्याला त्याची सवय पडून जाते. हे विचार आजही तितकेच महत्त्वाचे आपल्याला वाटत असतात. नंतर दुसरा विचार आपण जाणून घेणार आहोत. आप कब सही थे इसे कोई याद नहीं रखता, आप कब सही थे इसे कोई याद नहीं रखता, लेकिन आप कब गलत थे इसे सब याद रखते हैं. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अनमोल विचार आहेत कृष्णांनी आपल्या वेळी त्या वेळी आपल्याला सांगितलेले आहेत आणि ते विचार आजही तंतोतंत आपल्याला अनमोल असं मार्गदर्शन करीत असतात. तर कृष्ण श्रीकृष्णाची जी त्यांची जी फिलॉसॉफी होती ती खरंच एक वेगळ्या प्रकारचं जीवन जगण्याचा संदेश आपल्याला देत असते आणि म्हणूनच श्रीकृष्णाचे काही श्लोकही प्रसिद्ध आहेत, ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. म्हणजे याचा अर्थ आहे, जब जब इस पृथ्वी पर धर्म की हानि होती है और अधर्म बहुत बढ़ जाता है, तब तब मैं इस धरती पर जन्म लेता हूँ. श्रीकृष्णाचे पण वेगवेगळे भजन आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आज हे जे भजन आहे ते खूप आनंदाने प्रत्येक ठिकाणी आपण ऐकताना दिसून येतात. तर ते भजन आहे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. तर असा आज आपल्या शाळेत खूप मुलं आणि मुली आनंदाने दिसत आहेत. कॉम्पिटिशन पण आपण पाहू शकतो या मनोज पाटील या ब्लॉग या चॅनलच्या माध्यमातून. तर असे वेगवेगळे जे उत्सव आहेत, फेस्टिवल आहेत, ते आपल्या देशात खूप साजरा होत असतात आणि भारत हा एक सुंदर असा देश. या देशात वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे सण कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरे होत असतात आणि एक आनंदमय वातावरण आपल्या आपण शाळेत पाहू शकतो. आणि मुलं आणि मुली खूप एक त्यांच्यासाठी एक अविस्मरणीय क्षण आज आपण पाहू शकतो, कारण की ज्या प्रकारे त्यांनी तयारी केलेली आहे, ज्या प्रकारे त्यांनी सुंदर असा वेश परिधान केलेला आहे, तर ते अगदी गोड दिसत आहेत. आणि पुन्हा मी Manoj Patil Vlogs या चॅनलच्या माध्यमातून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो. तर पहा आता कंटिन्यू कार्यक्रम. धन्यवाद. हॅलो, तर तुम्ही पाहू शकतात अनय्या सुंदर असा डान्स सादर करताना आपण या ठिकाणी पाहतोय आणि सर्व मुलं आणि मुली तिला टाळ्या वाजवून एक प्रकारे प्रेरणा देण्याचं काम करत आहेत. तर मोठ्या उत्साहाने कृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम आपल्या शाळेत साजरा होत असताना आपण पाहत आहात. अनय्याने खूप सुंदर असं नृत्य या ठिकाणी सादर करताना आपण पाहत आहोत. तर असा हा कार्यक्रम आगळा वेगळा आपल्या शाळेत सेलिब्रेट होताना आपण या मनोज पाटील या ब्लॉगच्या माध्यमातून पाहतोय. तर पूर्ण देशात आज भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि आपल्या शाळेतही एक प्रकारे वेगळा आनंद या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षकांना मिळत आहे. तर इतक्या सुंदर प्रकारे आणि याने डान्स या ठिकाणी आपण पाहू शकतो आणि जे वेगवेगळे जे स्किल्स असतात, वेगवेगळे ज्या कला असतात, त्या आपण सगळ्यांना एक प्रकारे दाखवल्या पण गेल्या पाहिजेत. कारण की सगळ्यांना ही जी कला असते ती म्हणजे सगळ्यांना नाही जमत. तर विद्यार्थी मित्रांनो, असा सुंदर प्रकारे आपल्या शाळेत कृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम या ठिकाणी सादर होत असताना आपण पाहतोय. तर आपण या ठिकाणी आता पाहू शकतो, काही मुलींनी कृष्ण सॉन्गवर एक सुंदर असा डान्स बसवलेला आहे. तर त्यांचं नृत्य आपण या ठिकाणी आता पाहू शकतो. सुंदर असं नृत्य त्या सेवन स्टँडर्डच्या मुलींनी या ठिकाणी केलेलं आहे. तर पहा.
तर मित्रांनो, ज्या क्षणाची सगळ्या विद्यार्थ्यांना आतुरतेने एक प्रकारे उत्सुकता होती तो क्षण आता आलेला आहे. अ, दही हंडी कॉम्पिटिशन आणि जे फर्स्ट हाऊस आहे छत्रपती शिवाजी महाराज ब्ल्यू हाऊस यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि अ, अमित सर असतील, घनश्याम सर असतील, प्रवीण पाटील सर असतील, हे सर्व त्या विद्यार्थ्यांना गाईड करण्याचं काम करतायत. तर बघा, आपण ब्ल्यू हाऊस या ठिकाणी पाहू शकतो. ब्ल्यू हाऊसचे जे मास्टर आहेत ते मनोज पाटील सर आहेत. तर आता ब्ल्यू हाऊसने सुंदर असं मनोरा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही सगळे विद्यार्थी खूप सुंदरपणे या ठिकाणी कॉम्पिटिशन मध्ये हिस्सा घेत असताना दिसत आहेत. आणि जो ग्रुप, जे हाऊस कमी कमी कालावधीत अ, दहीहंडी फोडेल ते हाऊस विनर ठरेल. चल बघा तुम्ही या ठिकाणी नारळ फेकलेला आहे आणि आणि ओके, ओ व्हेरी नाईस, खूपच छान. या ठिकाणी आता अ, दहीहंडी त्याने फोडलेली आहे ब्ल्यू हाऊस वाल्यांनी. तर सगळे जे विद्यार्थी आहेत ते सुंदरपणे त्या ठिकाणी सगळे टाळी वाजून त्यांना प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करतायत. आनंदाचं वातावरण विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी अ, मध्ये एक प्रकारे उत्साहाचं वातावरण आपण पाहू शकतात. तर आमच्या ज्या प्रिन्सिपल मॅडम आहेत, भावे मॅडम असतील, गौरी मॅडम असतील, सुरेखा मॅडम असतील, बडगुजर मॅडम असतील, तर हे सगळे ऑब्झर्वेशन करत आहेत. तर या ठिकाणी आता रेड ग्रुपचं आग्रम आगमन झालेलं आहे, रेड ग्रुप. तर प्रवीण सर सूचना करताना आपण पाहतोय. त्याला आता रेड ग्रुपचं या ठिकाणी आगमन होताना आपण पाहतोय. आता काउंट डाऊन सुरू होतोय. चल आता कॉम्पिटिशन सुरू झालेले आहे. तर रेड ग्रुपने आता मनोरा बनवण्याची सुरुवात केलेली आहे. तर विद्यार्थ्यांचा उत्साह आपण पाहू शकतो. चला, अरे बापरे, आता कुठला ग्रुप विनर होईल हे येणारी परिस्थिती या ठिकाणी सांगेल. तर किती छानपणे त्यांनी एक प्रकारे उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही पाहू शकतात गवडी सर असतील, विजय पाटील सर असतील, प्रवीण पाटील सर असतील, नंतर दीपक पाटील सर असतील, त्यांच्या सेफ्टीसाठी घनश्याम सर असतील उभे आहेत खाली. आणि बघा नारळ दिले, अरे नारळ मिस झालेला या ठिकाणी आणि सगळे हसतायत. बघा या ठिकाणी पाहू, पाहू शकतात रेड ग्रुप आणि एक एक क्षण महत्वाचा आहे. आणि शेवटी दहीहंडी त्यांनी फोडलेली आहे. सगळे विद्यार्थी या ठिकाणी एन्जॉय करतायत. तर असा हा रेड ग्रुपने पण या ठिकाणी उत्साह उत्साहात दहीहंडी या ठिकाणी फोडलेली. आता पुढचा ग्रुप आहे येलो हाऊस. येलो हाऊस, आता येलो हाऊसचं काउंटडाऊन सुरू आहे आणि येलो हाऊसचे सगळे मुलं आता दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज झालेले आहेत. प्रवीण पाटील सर असतील, घनश्याम सर असतील, गवडी सर, दीपक पाटील सर यांनी आता सगळे विद्यार्थ्यांच्या सेफ्टीसाठी उभे आहेत आणि मोठ्या प्रमाणावर एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर येलो ग्रुपचे सर्व विद्यार्थी आता दहीहंडी फोडण्यासाठी आता वर जात आहेत. तर पाहू शकता तुम्ही सगळे मुलं आणि मुली त्यांना उत्साहाने प्रतिसाद देत आहेत की कोण कमीत कमी कालावधीत. बघा तुम्ही उत्साह पाहू शकता, सगळे मुलं नाचतायत, डान्स करतायत. वाव, व्हेरी नाईस. खूपच छान असं वातावरण आपल्या शाळेत विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल मध्ये तयार झालेले आहे. आणि प्रवीण सरांनी नारळ फोडला आणि बघा तुम्ही पाहू शकतात, अरे बापरे फुटत नाही, अरे फुटली, व्हेरी नाईस, अरे पडले. खूपच छान असं वातावरण निर्माण झालेलं आहे. Manoj Patil Vlogs या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकतात. घनश्याम पाटील सर पण आहेत, जी आर पाटील सर पण आहेत, या ठिकाणी आपण पाहू शकतात. प्रिन्सिपल मॅडम स्वतः Surekha madam, respected Surekha madam या ठिकाणी ऑब्झर्वेशन करतायत की कुठला ग्रुप या ठिकाणी विनर होणार आहे. सगळे विद्यार्थी एका ठिकाणी बसलेले आहेत आणि सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर आपल्या शाळेत एक उत्साहाचं वातावरण आजच्या दिवशी निर्माण झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता Manoj Patil Vlogs या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
तर तुम्ही पाहू शकतात आता ग्रीन हाऊसचं आगमन झालेलं आहे आणि ग्रीन हाऊस सज्ज झालेलं आहे. तर पाहू शकतात तुम्ही आता. चला तर मग मनोज पाटील या ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून आणि ग्रीन हाऊसने आपली पोझिशन घेतलेली आहे. मुलं वर मनोऱ्या तयार करण्याचा प्रयत्न करतायत. दहीहंडी फोडण्यासाठी तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर असं वातावरण निर्माण. प्रवीण सर हात दाखवतात, विजय सर खाली, घनश्याम पाटील सर, गवडी सर, अमित सर त्यांच्या सेफ्टीसाठी बघा खूप उंच असं त्यांनी सुंदर असा मनोरा तयार केलेला आहे. आणि बघा फोडलेली अंडी खाली कोसळली, प्रवीण सरांच्या डोक्यावर पडता पडता बचली.
तर बघा तुम्ही पाहू शकतात मुलं किती उत्साहाने या ठिकाणी डान्स करताना पाहतायत, किती एन्जॉय करताना पाहतायत. टाळ्या वाजून सगळे विद्यार्थी व विद्यार्थिनी मुलांना रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न करतायत. आणि बघा <coughs> मुलं नाचतायत, आनंद व्यक्त करतायत ग्रीन हाऊस. आणि बघा या ठिकाणी पाहू शकतात वैशाली मॅडम असतील, नंतर सगळे टीचर्स, सगळ्यांची मेहनत खूपच, सगळे आमचा स्टाफ एक नंबर स्टाफ, विवेकानंद इंग्लिश मिडियमचा स्टाफ, खूप सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे, खूपच कौतुकास्पद. आणि गवडी सरांच्या हातात नारळ आणि गवडी सरांनी नारळ फोडलेलं आहे. बघा तुम्ही पाहू शकतात दीपक सर, गवडी सर, आता मी पण त्यांच्याकडून नारळ म्हणजे खोबरं असेल ते मागण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळे मुलं आणि मुली या ठिकाणी हसतायत, म्हणजे एक प्रकारचं वातावरण निर्मिती या ठिकाणी झालेली आहे. अभ्यासाव्यतिरिक्त इतर जे फेस्टिवल असतात आपल्या शाळेत वेगवेगळ्या प्रकारे साजरा होत असतात. आणि तुम्ही पाहता आता आता रिझल्ट थोड्या वेळाने डिक्लेअर होईल आणि कुठल्या हाऊसने कमीत कमी कालावधीत या ठिकाणी बघा मुली जे आहेत ते विश करताना आपण पाहू शकतो, मुलं आणि मुली सगळे आनंदाचं वातावरण या ठिकाणी. बघा प्रवीण सर या ठिकाणी थोडं डान्स करताना पाहतायत आणि आज खरंच वातावरण निर्मिती आपल्या शाळेत झालेली आहे. प्रवीण सर या ठिकाणी थिरकतायत आणि विजय सरांना ते ओढण्याचा प्रयत्न करतायत. आणि बघा मुलींचं सुंदर असं नृत्य या ठिकाणी पाहू शकतात तुम्ही. तर एक हॅपी एन्व्हायरमेंट, हेल्दी एन्व्हायरमेंट. घनश्याम सरांना फोर्स करताना प्रवीण सर, पण Ghanshyam sir is not ready for dance. Amit sir असतील, विजय सर असतील, सगळे आनंद या ठिकाणी व्यक्त करताना आपण पाहतोय. तर पाहू आता थोड्या वेळाने काय होतं, तर रिझल्टकडे सगळ्यांचं वेळ. आता बघा घनश्याम सर रिझल्ट सांगताय.
पहले गर्ल्स का टाइम सुनेंगे. गर्ल्स ने बहुत अच्छा एफर्ट लगाया है और गर्ल्स ने लिया है thirty four seconds and twenty nine micro second. अभी house wise inter house competition fourth rank है Kalam house forty two seconds and twenty two micro second. Third position Netaji house thirty three seconds and fifty three micro second. Second position.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नंतर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Manoj Patil Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.